घोंगडे वस्ती येथील नीलकंठेश्वर मंदिरात अज्ञात चोरट्यांनी चोरली दक्षिणापेटी, घटना सीसीटीव्हीत कैद. सोलापूर शहरातील भवानीपेठ घोंगडे वस्ती येथील नीलकंठेश्वर मंदिरातील दक्षिणापेटी अज्ञात चोरट्यांनी शुक्रवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास चोरून घेऊन गेल्याची घटना समोर आली आहे. महादेवाच्या मंदिरासमोर ठेवण्यात आलेली 3 फुटाची स्टीलची दानपेटी दोघांनी उचलून चोरी केल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सीसीटीव्हीत दिसणाऱ्या 2 अज्ञात चोरट्यांविरोधात जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास जोडभावीपेठ पोलीस करीत आहेत. याबाबत नीलकंठेश्वर मंदिराचे विश्वस्त शेखर इराबत्ती यांनी शुक्रवारी दुपारी 3 वाजता पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
साधारणपणे 3 वाजता 2 व्यक्ती रिक्षामध्ये आले होते आणि त्यांनी येऊन एका आपलं गेटचं कुलूप तोडलं होतं आणि कुलूप तोडून आपल्या मंदिरात असलेल्या दानपेटी त्यांनी पूर्ण उचलून रिक्षात घालून घेऊन गेले. साधारणपणे 3-1 वर्ष झालं आपण दानपेटी उघडलं नाही. आपण आता सकाळी आता आपण फिर्याद दिली नाही, आता आपण जोडभावीपेठ पोलीस चौकीला आम्हाला बोलवलं होतं, आम्ही जाऊन तिथे फिर्याद देणार. सगळं CCTV कॅमेऱ्यामध्ये वगैरे सापडले त्यांनी, त्यांचं फुटेज वगैरे सापडलं आहे. मग त्याप्रमाणे त्यांनी तपास यंत्रणा सर वगैरे सोमनाथ पळसळकर सर आहेत, त्यांनी ते API sir आहेत, त्यांनी ते तपास करत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.